संजय राऊतांनी आज जे विधान केलंय की लालबागचा राजा फक्त अमित शहाना पावतो मराठी माणसांना नाही असं म्हणणं म्हणजे त्या गणपती बाप्पाच्या चरणावरती डोकं टेकवणाऱ्या करोडो गणेश भक्तांचा अपमान आहे जर खुद्द उबाठा होता लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक जर खुद्द उबाठा होता लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक तर मग बाप्पाचाच अपमान है हे विकृत बुद्धीचे राऊत सारखे लालबागचा राजा फक्त अमित शहतो तर मग संजय राऊत ना हिंदू धर्म हिंदू देव काय चावतो अरे तुमचे देलक तुमचा नेता हा हिरव्या सापांच्या सोबत धावतो पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना वाटाण्याच्या अक्षता का लावतो हा प्रश्न राऊत तमाम महाराष्ट्रातली जनता तुम्हाला विचारत आहे राऊत अहो गणेश भक्ताच्या बाप्पाच्या चरणी नतमस्तक होत आहे त्यांच्यावरती टीका करणं महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही आणि बाप्पा तुम्हाला तुमची जागा दाखवून देतील आणि तुम्ही जे म्हणताय ना की तुम्हाला गणपती बाप्पा पावत नाही अहो तुम्ही रोज मांस मटण मच्छी खाऊन दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला जाणार आहे संगतीमध्ये बसता मग बाप्पा कसा पण तुम्हाला पाहणार हे बघा आम्ही सुद्धा मांसाहार करतो पण आमचा धर्म आमची संस्कृती आम्हाला एवढ तरी शिकवते की मटन खाऊन देवळात जाऊ नये मटन खाऊन देवळात जाणाऱ्यांच्या संगतीला बसल्यामुळं कदाचित तस असं होत असेल राहुल तुमची संगत बदलली त्यामुळं तुमची पंगत बदलली बाप्पाच्या भक्तीची रंगत तुम्हाला कशी करणार आणि तुम्ही ही जी टीका करताय ना की देव पावत नाही वगैरे वगैरे अहो आमचे संत महंत सांगून गेले की मनी नाही भाव पण देवा मला पाव देव अशा पावायचा नाही रे देव बाजारचा भाजीपाला नाही रे हे तुम्ही लक्षात ठेवा आणि आज राऊतनी जी काही भविष्यवाणी केली आहे ना की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उभाठात जिंकणार मला तर हसू येत जिंकणं सोडाओ हो, तुम्हाला सगळ्या जागांवर उभे करायला उमेदवार मिळणार नाही आणि राऊत तुम्ही जी भविष्यवाणी करताय ती बऱ्याच वेळेला चुकतीय त्यामुळे संजय राऊतांना त्यांच्या ज्योतिषाचं ज्ञान वाढवण्यासाठी मी हे पंचांग पाठवतोय तुमचा अभ्यास थोडासा कच्चा पडतोय त्यामुळे एखादा चांगला गुरु मार्गदर्शक बघून राऊत या पंचांगाचा अभ्यास करा आणि आपली पंचेंद्रिय आधी शुचिरभूत करून घ्या मग बाकीचं बोला